गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. राज्यात गुन्हेगारी वाढली असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून खून, मारामाऱ्या, अपहरण, दरोडे यासारख्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता एक मोठी बातमी समोर आली आहे. शाळकरी मुलीचे आमिषाने अपहरण करणाऱ्या तरुणाला चंदननगर पोलिसांनी अहिल्यानगर परिसरातून अटक केली आहे. अभिषेक जाधव असे अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. वडगाव शेरी भागातून 13 वर्षीय शाळकरी मुलीचे अपहरण करण्यात आल्याची घटना शनिवारी घडली होती. मुलगी घरी न परतल्याने तिच्या कुटुंबियांनी चंदननगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. सीसीटीव्ही तसेच तांत्रिक तपास मिळालेल्या माहितीनुसार जाधवने मुलीला आमिष दाखवून पळवून नेल्याचे उघडकीस आले. जाधव आणि मुलगी अहिल्यानगर भागात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांचे पथक अहिल्यानगरला रवाना झाले. पोलिसांच्या पथकाने अहिल्यानगरमधून अल्पवयीन मुलीला ताब्यात घेतलं. तिचे अपहरण करणारा आरोपी जाधव याला अटक करण्यात आली. त्याला रविवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेशही दिले. शाळकरी मुलाचे अपहरण प्रकरणाचा छडा पोलिसांनी 24 तासात लावून आरोपीला अटक केली आहे. सहाय्यक आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चंदननगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षक सीमा ढाकणे, उपनिरीक्षक सचिन राऊत, पोलीस कर्मचारी देवकाते यांनी ही कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.